या कृतीमुळे हिटमॅनने जिंकली चाहत्यांची मने. एकदिवसीय फॉरमॅटमध्ये भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्मा आपल्या जनहिताय कृतीमुळे नेहमीच चर्चेत असतो. मग कोणाला मदत करणे असो की लागलेल्या पैजेचा शब्द पूर्ण करण्याचा विषय असो, तो आपला शब्द पाळतो. रोहित शर्मा सध्या क्रिकेटच्या दुनियेपासून दूर आहे, कारण टी ट्वेंटी आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्त झालेला रोहित शर्मा फक्त एकदिवसीय क्रिकेटमध्ये सक्रिय आहे. भारतीय संघ सध्या एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळत नाही. असे असूनही रोहित शर्मा चर्चेत आहे, कारण त्याने मैदानाबाहेर त्याच्या डान्स मूव्हजने त्याच्या चाहत्यांची मने जिंकली आहेत. रोहित शर्मा त्याच्या पत्नीसोबत स्टेजवर नाचत आहे, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, कारण त्याने हा डान्सचा सराव देखील केला होता. खरं तर रोहित, त्याची पत्नी आणि आणखी एका महिलेने रोहित शर्माची पत्नी रितिका सजदेहच्या भावाच्या लग्नात डान्स केला आहे. तथापि हा व्हिडिओ दोन हजार तेवीसचा असल्याचे सांगितले जात आहे, ज्यामध्ये रोहित आणि रितिका त्याच्या भावाच्या पत्नीसोबत आहेत, जी स्वतः एक वधू आहे. व्हायरल क्लिप देखील खास आहे, कारण त्यामध्ये रोहित, रितिका आणि रितिकाची मेहुणी एकत्र खाली त्याच डान्सचा सराव करताना दिसत आहेत. अडोतीस वर्षीय रोहित शर्मा सध्या क्रिकेटपासून ब्रेकवर आहे. त्याने I P L दोन हजार पंचवीस दरम्यान त्याचा शेवटचा व्यावसायिक सामना खेळला आणि त्या दरम्यान त्याने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. दुसरीकडे बुधवार तेरा ऑगस्ट रोजी I C सीने एकदिवसीय क्रमवारी जाहीर केली, ज्यामध्ये रोहित शर्माला काहीही न करता फायदा मिळाला. हिटमॅन दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे, तर पाकिस्तानचा फलंदाज बाबर आझम खराब कामगिरीमुळे खाली घसरला आहे.